निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे. नाव घेते सायली, लक्ष द्या सारे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरणभातावर साजूक तूप घालायचं. साध्या वरणभातावर साजूक तूप घालायचं. कल्पना सुभेदारांना आता सासूबाई म्हणायचं. छोटी छोटी म्हणत घरभर फिरणारी त्यांची बहीण आता नणदबाईचा तोरा गाजवणार. प्रतापरावांच्या लेकराचा सांभाळ करण्याचा मी प्रयत्न करणार. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरणभातावर साजूक तूप घालायचं. अर्जुन रावांचं नाव घेत सुभेदारांच्या घरात एंटर व्हायचं.